पत्रकार बांधवांचं बहुजन विकास परिषदेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधवांनो, गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून बहुजन विकास परिषद ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक स्तरावर काम करत आलेली आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत वंचित, पीडित या घटकाला खऱ्या अर्थानं बहुजनाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आणि या संघटनेचं सातत्याने जो आलेख आहे तो सातत्याने वाढत गेलेला आहे. कार्यकर्त्याची दखल घेतल्यानंतर, समाजाची दखल घेतल्यानंतर, बहुजनांची दखल घेतल्यानंतर त्याचा काय प्रत्यय येतोय याचा प्रत्यक्ष मी अनुभव घेतलेला आहे. गेल्या दहा वर्षापासून मी सातत्याने संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा या संघटनेच्या माध्यमातून करत आलेलो आहे आणि बहुजनांची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीची आहे, कशा पद्धतीचे अन्याय अत्याचार होतात आणि कशा पद्धतीची त्याची सोडवणूक करायची याचा चांगला अभ्यास मला आले असल्यामुळे आज या बीड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी सातत्याने की बुवा तात्या आपल्याला येत्या लोकसभेमध्ये कुठल्या प्रकारची भूमिका घ्यायची असा फोन करून मला विचारल्यानंतर मी त्यांना सर्वांना सांगितलं की आपण बहुजन विकास परिषदेची बैठक केज येथील संपर्क कार्यालयामध्ये आयोजित करूया आणि त्या ठिकाणी आपण वार्तालाप करून तुमची भूमिका जी असेल ती मी सर्व पत्रकार बांधवांना मांडल आणि त्याच उद्देशानं आपण सर्व माझ्या हाकेला वाव देऊन आपण या ठिकाणी या पत्रकार परिषदेला या माझ्या मुलाखत घेण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी शतशः आपला आभार व्यक्त.